शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हा प्रमुख श्री नितीन नंदकुमार सावंत आयोजित महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेनं राज्यस्तरीय आणि तालुकास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धा. प्रवेश विनामूल्य. दिनांक एक ते तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता. ठिकाण शिवालय ऑफिस समोरील ग्राउंड, रॉयल गार्डन शेजारी, कर्जत, रायगड. भव्य बक्षिसं, सर्वोत्कृष्ट खेळाडू बाईक तसंच स्पोर्ट्स सायकल. राज्यस्तरीय स्पर्धा बक्षिसं, प्रथम क्रमांक एक लाख रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये आणि आकर्षक चषक, तृतीय क्रमांक पन्नास हजार रुपये आणि आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांक पन्नास हजार रुपये आणि आकर्षक चषक. तालुकास्तरीय स्पर्धा बक्षिसं, प्रथम क्रमांक पन्नास हजार रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक तीस हजार रुपये आणि आकर्षक चषक, तृतीय क्रमांक वीस हजार रुपये आणि आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांक वीस हजार रुपये आणि आकर्षक चषक. विशेष सहकार्य नवकुमार क्रीडा मंडळ मुद्रे, नवतरुण क्रीडा मंडळ मुद्रे, शिवतेज स्पोर्ट्स क्लब, नाना मास्तर नगर, मिडलाईन अकॅडमी कर्जत. आयोजक श्री नितीन नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख कर्जत विधानसभा, गटनेते तथा नगरसेवक कर्जत नगर परिषद. श्री उत्तम कोळंबे, कर्जत तालुका प्रमुख. श्री सुदाम पवाळी, कर्जत तालुका संपर्क प्रमुख. श्री बाबू घारे, कर्जत तालुका संघटक. शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, सर्व शिवसेना अंगीकृत संघटना आणि आजी माजी शिवसेना पदाधिकारी.
सगळे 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 नाचा नाचा बिंदास, एकाच जागी उभं नाही राहायचंय. सगळे एकत्र या इकडे, नाचा नाचा इकडे. हा सैराट गेम आहे, प्लीज सगळे नाचा. बघा ग्रुप बनवायचा थोडा बंद कर. नाचा ग्रुप बनवा. पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही माथेरानमध्ये नाहीये. तुम्हाला माथेरानमध्ये इथे आता इथे जेवढ्या महिला बसल्यात त्या तुम्हाला कोणी ओळखत नाही. असं म्हणून गेम खेळा तर अजून तुम्हाला मजा येईल. पहिल्यांदा सांगतोय, कोणी कुणाला ओळखत नाहीये. म्हणजे काय तुम्ही जर असं वाटतंय का मी चूक? हॅलो, हळदी हळदी कुंकू घेऊन तुम्हाला परत चेअरवरती बसायचंय. ज्या जागेवरनं आपण उठलात त्याच जागी जाऊन तुम्हाला पुन्हा एकदा बसायचंय. तर तुम्हाला सर्वांना नम्र विनंती केली जाते की प्लीज.
राहू द्या, ते पण तसेच राहिले, राहू दे, राहू दे, तसेच राहू दे. एक मिनिट, तुमचे आले ना? थांबा, तसेच आले ना? बघा जजेस, तुम्ही लक्षात ठेवायचा कुठला ग्रुप जास्ती फुगे फोडतोय. बघा, म्युझिक स्टार्ट झाली, गेम स्टार्ट होईल.